नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गोकाकचे ग्रामदैवत श्री महालक्ष्मी देवीची यात्रा मोठ्या उत्साहात सुरू आहे. या यात्रेच्या वेळी बंदोबस्तसाठी हुब्बळ्ळी पोलीस स्थानकाचे ASI Meera Naik यांचे रुजू झाले होते. त्यांनी या ड्युटीसाठी आल्यानंतर त्यांना हृदयविकाराच्या धक्क्याने दुःखद निधन झाले आहेत. गोकाकच्या लक्ष्मी यात्रेच्या वेळी SC ST वस्ती शाळेमध्ये पोलिसांना व सर्व अधिकाऱ्यांना वस्तीचे नियोजन करण्यात आले होते. पण हुब्बळ्ळीचे APMC police ठाण्याचे ASI यांना पहाटे अचानक हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले आहेत. या घटनेमुळे पोलीस अधिकारी व पोलीस कॉन्स्टेबल सर्वजण हळहळ व्यक्त करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
ಬಂಗಾರದ ಆಭರಣಗಳನ್ನ ತೋರಿಕೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಹಾಕಿಕೊಳ್ಳಬೇಡಿ. ಜಾತ್ರಾ ವೈಭವ ನೋಡುವುದರ ಜೊತೆಗೆ ಕಳ್ಳರ ಬಗ್ಗೆ ಜಾಗೃತಿ ವಹಿಸಿ. ಇದು.